जसं लग्न झालं तेव्हापासून आम्ही.
गेले 24 वर्ष आपण हा स्टॉल
विविध प्रकारच्या, म्हणजे विशाल शिंदे सरांचा.
खास करून आपले दगडूशेठ ड्रेपरी मॉडेल्स बघितले तर कमीत कमी 3, काही जणांना शंका आहे की लेन्स आहेत का त्याच्यात.
ओके, राईट. आज जसं शाहू चौक, शाहू चौक इकडे बघा, निंबाळकर तालीमी आहे.
शाहू चौक, राईट.
आज खूप सुंदर, म्हणजे बरेच, क्या बात आहे, म्हणजे हे छोट, हा बरोबर,
पलीकडे ती मूर्ती बुक झालेली आहे आणि कलर चॉईस खूप कठीण राहते. 5 गणेश मॉडेल्स आहेत. आपण वन रूफ ऑल असं करण्याचा प्रयत्न करतो, कारण ही मातीची मूर्ती आहे.
पण जायची गरज नाही. हा, क्या बात.
5.
त्याच्यावर लाईट वगैरे लावली तर आणखी जबरदस्त आहे. नमस्कार मित्रांनो, pune ganeshutsav आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना तुम्हाला असा एक गणपती बाप्पाच्या मूर्त्यांचा स्टॉल दाखवणार आहे, जिथे खूप विविध प्रकारच्या, म्हणजे विशाल शिंदे सरांचा पॅटर्न झाला, diamond jewellery, drapery, eco friendly, POP या संपूर्ण मूर्त्यांचा एक बेस्ट स्टॉल दाखवणार आहे. तर या स्टॉलचं नाव आहे स्वामिनी सीझनल्स आणि इथे तुम्हाला राखी, गणपती, फटाके, सगळं सीझनल आयटम तुम्हाला इथे भेटणार आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला ॲड्रेस दाखवतो. समोर ना बेलके नगर आहे, आत्रेय सोसायटीची कमान आणि इकडे आहे आझाद नगर, त्याच्या मधोमध म्हणजे आत्रेय सोसायटीच्या कॉलनीच्या गेटच्या एक्झॅक्ट समोर आहे स्वामिनी सीझनल्स. चला जाऊया आतमध्ये, बघूया किती गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यासोबत राकेश सर आहेत, जे की आपले स्वामिनी सीझनलचे ओनर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार,
तर आपला स्वामिनी सीझनल ॲड्रेस काय असेल थोडक्यात एकदा सांगा.
आपला आहे कोथरूड बेलकेनगर, आत्रेय सोसायटी समोर जो भाजी मंडईचा रस्ता आहे तिथे.
ओके. आणि आपला हा स्टॉल मी ऐकलंय की पुरा खूप जुना आहे म्हणजे.
गेले 24 वर्ष आपण हा स्टॉल करतोय. आधी आपल्याकडे कमी मूर्त्या असायच्या, आपण सुरुवात 100 मूर्त्यांपासून केलोय.
ओके ओके ओके,
आज जवळपास 1000 गणेश मूर्ती आपल्याकडे उपलब्ध राहतात.
क्या बात आहे, 1001 मूर्ती आहेत.
येस, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
Right,
शाडू इको फ्रेंडली ज्याला म्हणतो आपण, POPच्या आहेत, साध्यामध्ये डेकोरेटेडमध्ये आहेत.
okay, right,
विशाल शिंदे सरांचे जे काही प्रकार आहेत तशा मूर्ती अवेलेबल आहेत, विविध रंगांमध्ये आहेत.
okay, right, okay,
काही युनिक आहेत जे सामान्य कुठं तुम्हाला आढळणार नाही, अशा युनिक गणेश मूर्ती सुद्धा आहेत म्हणतात.
बरोबर, राईट. आता ही जी मूर्ती आहे समुद्र मंथन ना, कारण मित्रांनो ही मूर्ती आपण यावर्षी तुम्ही जेवढे व्हिडिओ पाहिलेत कुठेच पाहिले नाही, अशी युनिक मूर्तीही आहेत आपल्याकडे.
येस, समुद्र येस, खास करून आपले दगडूशेठ ड्रेपरी जी आहे मोती धोतीची, ही सर्वात जास्त लहान मूर्तीपासून मोठ्या सर्वात जास्त प्रकार हा चालतो.
ओके, राईट, ओके. तर आपल्याकडे म्हणजे आता साधारणतः किती फुटापासून किती फुटापर्यंत गणपती बाप्पाच्या मूर्त्या भेटणार?
6 इंचापासून आपल्याकडे 2.5 फुटापर्यंतच्या गणेश मूर्ती उपलब्ध आहेत.
ओके, फक्त म्हणजे मोस्टली घरगुती आणि छोट्या सोसायट्यांसाठी, मंडळाचे.
येस, 99% घरगुती आहेत.
हां, ओके,
सोसायटीचं थोडंसं क्राऊड आहे आपल्याकडे आणि घरगुतीमध्ये पण 2 फूट 3 फूट घेणारे जे क्राऊड आहेत हौशी, त्यांच्यासाठी पण वेगवेगळ्या चॉईसचं कलेक्शन आपण घेतलेलं आहे.
बरोबर. आणि बरोबर, राईट. आता जसं 1000 मूर्त्या आहेत, तर आपल्याकडे किती प्रकारचे असतील, म्हणजे साधारणतः 100 मॉडेल, 200 मॉडेल किती असतील असे?
मॉडेल्स बघितले तर कमीत कमी 300 प्लस असतील, कारण 2 ते 3 आपण एका प्रकारची मूर्ती 2 किंवा 3 व्हरायटीमध्ये मॅक्स ठेवतो.
ओके, 300 प्लस. ओके,
फक्त दगडूशेठ हा प्रकार आपल्या पुण्यामध्ये सर्वात जास्त आवडीचा असलेला बाप्पा, त्यामुळे त्याचीच क्वांटिटी जास्त असते.
बरोबर, राईट. ओके, जसं आता तुम्ही बोलले विशाल शिंदे सरांचा पॅटर्न, तर सर्वात पहिले आपण विशाल शिंदे सरांच्या पॅटर्न पासून सुरुवात करूया. तर कुठेशी आहे म्हणजे ते? अरे वा, क्या बात आहे. तर मित्रांनो, विशाल शिंदे सरांचा पॅटर्न सर्वांचा फेवरेट आणि यावर्षी खूप ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे, कारण बऱ्याच लोकांना आवडतोय. जसं आता तुम्ही बघितलं, ही मूर्ती मी जवळजवळ नेतोय, त्याच्या डोळ्यांचे कलर, फिनिशिंग यासाठी ही मूर्ती प्रसिद्ध आहे. आणि या अशा वाटतात ना की जसं लाईव्हली बसलं ना समोर.
काही जणांना शंका आहे की लेन्स आहेत का त्याच्यात.
ओके, राईट. जसं इथे टिटवाळा पॅटर्न मध्ये एक आहे, पण आता ह्या इको फ्रेंडली वाल्या आहेत का पीओपी मिक्स आहेत, म्हणजे कसं आहेत?
प्युअर POP आहेत ह्या, इको फ्रेंडली नाही, इको फ्रेंडली वेगळा सेक्शन ठेवलेला आपण.
ओके ओके
लोक कन्फ्यूज होतात की या शाडूच्या वाटतात, पण त्या नाही आहेत.
ओके, बरोबर, नाही बरोबर.
आपण त्या POP ला त्याचं फिनिशिंग चांगल्या पद्धतीने घेतलेलं आहे.
तर आता बघू शकता इथे बाल गणेश ह्याच्यात अवतारात आहे, पुढे विशाल शिंदे तुकाराम महाराज आहेत,
तुकाराम महाराज आहेत, राम बालमूर्ती, नवनाथ महाराजांचा आहे,
बरोबर, बालमूर्ती आहे. मागच्या वर्षी जी फेमस नवनाथ महाराजांची खूप सुंदर मूर्ती आहेत. आणि आता इकडे मला जसं दिसतंय आपण इको फ्रेंडलीकडे जाऊयाच, पण आता इथे प्रमुख मंडळाची पण मूर्ती आहेत का आपल्याकडे?
मानाचे आहेत.
हा
आणि आपल्या पुण्यामध्ये नावाजलेले निंबाळकर, कसबा, तुळशीबाग, येस, बाबू गेनू, या सर्व नावाजलेल्या मंडळांच्या मूर्ती आहे.
हा, शाहू चौक आहे, बरोबर
कसब्याचा राजा,
बरोबर. तर मित्रांनो बघू शकता, आता जसं तुम्हाला पीओपीचं सर्वात पहिले आम्ही तुम्हाला दाखवतोय इकडे, जसं आता सर बोलले की इकडे बघा एक आपल्याकडे कृष्ण अवतारात मूर्ती आहे, इकडे एक टिटवाळा पण थोडंसं कसब्याच्या राजा टाईप मध्ये आहे.
कसब्याचा राजा मध्ये आहे,
श्रीमंत दगडूशेठ, अच्छा मागे, बरोबर बरोबर, कसब्याचा राजा मागे.
गुरुजी तालीमच्या शेजारी.
ही शाहू चौक आहे वाटतं, शाहू चौक, शाहू चौक.
हो, शाहू चौक, राईट.
इकडे बघा ही मूर्ती आहे फिलिप्स पॅटर्न. दगडूशेठमध्ये दोन प्रकार आहेत, म्हणजे आपलं एक पेशवे थोडंसं हे म्हणजे पगडी शिंदेशाही पगडी, आणि इकडे प्रॉपर आपले जे ओरिजिनल मूर्ती आहे तशी.
पगडी, शिंदेशाही पगडी,
आता इकडे बघू शकता आपण मानाचा पाचवा इकडे, आणि वरती बघू शकता तुम्ही हा आपला मानाचा गुरुजी तालीमी आहे, प्लस त्याच्या खाली तुळशीबाग आहे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहे.
येस, गुरुजी तालीम, तुळशीबाग आहे, मानाचा चौथा, तिसरा.
आता ते जे आपण शस्त्र लावले ते रिमुवेबल आहेत का?
रिमुवेबल आहेत.
कारण ते दिसले लगेच म्हणजे.
काही मूर्तींना आहेत, काही मूर्तींना फिक्स आहे.
ओके,
रिमुवेबल मूर्तींमध्ये या बाजूला आहेत, ती आता वरची काढणं अशक्य आहे.
बरोबर, राईट राईट राईट. तर वरती बघू शकता इकडे निंबाळकर तालीमी आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे.
पलीकडे जी तांबडी जोगेश्वरी छोट्या स्वरूपात आहे,
ओके, म्हणजे हा बऱ्याचशा लोकांना हे डाऊट असतो कारण तांबडी जोगेश्वरी छोटी भेटत नाही.
भेटत नाही,
आता ही आपली साधारणतः 1 फुटामध्ये असते.
1 फुटामध्ये आहे.
ओके,
आपल्याकडे 1.5-2 फुटामध्ये होत्या, पण 1.5-2 फुटापेक्षा लहानमध्ये लोकांना जास्त अट्रॅक्शन होतं, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये मागून घेतलेलं आहे.
बरोबर बरोबर. आणि गेल्या 24 वर्ष स्टॉल आहे म्हणल्यावर बरेचसे लोक
संपर्क दांडगा आहे आपलं, सीझनल सगळं असल्यामुळे.
हा राईट.
राखी, गणपती, फटाके.
आणि त्याच्याच मला अर्थ एक की इकडे 101 नंबर दिसतो, 11, सॉरी 111, खाली 114, म्हणजे हे काय आहे म्हणजे नेमकं?
111. हे नोंदणी झालेल्या ग्राहकांचं आपण पावती नंबर दुसऱ्या बाजूने टाकून डिस्प्लेला ठेवतो, म्हणजे ती मूर्ती बुक झालेली आहे.
ओके, म्हणजे बरेच, क्या बात आहे, म्हणजे बऱ्याचशा मूर्त्या बुक पण आहेत ऑलरेडी.
येस येस येस, सुरू झालेलं आपलं 3-4 दिवसापूर्वी सुरू झालंय, आता नोंदणी चालू झालेली आहे.
ओके, क्या बात आहे. आणखी एक मूर्ती दिसली जी की आपल्या मागच्या वर्षी जी खूप ट्रेंडिंग मध्ये होती, बऱ्याचशा लोकांना भेटली नाही, चंद्रयान.
हो,
चंद्रयानसाठी ही थीम केली होती आणि ह्याला ड्रेपरी करून घेतात.
ड्रेपरी केलेली आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या ह्याच्यात पण होती, ती नोंदणीमध्ये गेली.
ओके, पण आता हिला ड्रेपरी हवी असेल तर?
करून देतो. आपले ड्रेपरी आर्टिस्ट आहेत Shreyas Kulkarni, I think ते टी ब्रेक घ्यायला गेले.
okay, कुठे गेले? टी ब्रेक घ्यायला गेले. अच्छा, म्हणजे संपूर्ण ड्रेपरीवर घेतच होतं.
Yes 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 yes
okay, हा गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ओपन करून दाखवतोय.
बालाजी स्वरूप.
ओके, आता हे संपूर्ण वर्क केलेलं आहे याच्यावर.
येस येस, आपण डायमंड प्लस ड्रेपरी हे दोन्ही, काही ठिकाणी तुम्हाला फक्त ड्रेपरी मिळते किंवा फक्त डायमंड मिळतं.
ओके, बरोबर बरोबर, कॉम्बिनेशन आहे.
हे पूर्ण आपल्याकडे अशी मूर्ती करून. येस
म्हणजे मित्रांनो बघू शकता खाली ड्रेपरी आहे आणि इकडे डायमंड वर्कही आहे. या कामाला खूप वेळ लागतो.
येस, भरपूर वेळ लागतो. एक मूर्ती बनवायला जवळपास अर्धा दिवस निघून जातो आणि कलर चॉईस खूप कठीण राहते.
बरोबर, कारण हे छोट, हा बरोबर, कारण हे जे ब्रश आहेत ना मित्रांनो, हे बनवावे लागतात, मग लावावे लागतात, रेडीमेड नाही भेटत.
राईट.
राईट. आता इकडे ह्या सगळ्या सगळ्या डायमंड वर्क.
डायमंड वर्क मध्ये आता याच्या बालमूर्ती वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये आहेत.
ओके, राईट.
लालबाग आहे आम्ही.
ओके, लालबागचा राजाही आहे, टिटवाळा पॅटर्न मध्ये ही आहे.
येस
इकडे लालबाग, हे बघा इकडे खूप सुंदर मूर्ती आहे. तसंच ही एक मूर्ती मला खूप चांगली वाटली, म्हणजे याच्यावर ओरिजिनल हेअर्स वगैरे संपूर्ण लावले.
येस, बालमूर्तीमध्ये प्रकार तो जास्त आहे.
बरोबर. आणि जसं विशाल शिंदे सरांचा पॅटर्न, ही मूर्ती आपण वरती पाहिलेली, याच्यात साईजेस येतो वाटतं.
हो, वेगवेगळ्या ह्याच्यात 1 फुटापर्यंत, 1 ते 2 फुटापर्यंत आहे, 1, 1.5, 2.
2 फुटात साईज. ओके, आता इकडे बघू शकता. आता जर हे जेवढे ड्रेपरीवाले आहेत ते सगळे इको POP आहेत.
POP आहेत. Right right right.
eco friendly ड्रेपरीमध्ये भेटतील.
येस, मिळतील.
ओके
आता आपला जो ट्रेंडिंगचा होता इन्स्टाला मध्ये तर ती मूर्ती.
ओके, अरे वा, हा राईट. तर ही एक मूर्ती जी चौरंग गणेश खूप फेमस झाली आहे आणि अवेलेबल आहे.
येस
ही अवेलेबल आहे का?
येस, आपल्याला 5 गणेश मॉडेल्स आहेत त्याचे, त्यातले.
ओके, यामध्ये आपलं हे तुळशीबागी आहे, दगडूशेठ आहेत आणि हे आपण काढू शकतोय.
येस, शस्त्र काढू शकतो.
बरोबर. तर बघू शकतो मित्रांनो, शस्त्र काढू शकतो, म्हणजे ज्याने इनकेस कोणाकडे ओरिजिनल असतील ते लावू शकतात.
येस, मुव्हेबल आहे.
हे आपला बाबू गणू, नवसाचा गणपती.
बाबा त्यांना सुद्धा आयुध
ओके, क्या बात आहे. शाहू चौक इकडे बघा वरती खूप म्हणजे एकदम मस्त मूर्ती आहेत. आता जसं ही हा शारदा गजानन, एवढ्या छोट्या मूर्तीलाही ड्रेपरी होईल.
शारदा आहे. हो, होते, जरूर होते.
ओके, पण त्याचे काही चार्जेस वगैरे?
आपण ते चार्जेस वेगळे राहतील.
ओके
त्यात पैठणी वापरायची, साधं कापड, सॅटिन कापड, ही व्हरायटी वेगवेगळी आपण देतोय त्याच्यामध्ये.
ओके, दोन. पण आता जे ऑलरेडी ड्रेपरी, आता जसं तुम्ही बोलले ते हे मोतीचा दगडूशेठ, ह्याला ऑलरेडी जी रेट असेल तो
मोती येस येस येस, आणि ते सामान्य दरातच देतोय आपण, त्यामुळं ग्राहकांनी नाराज व्हायची गरज नाही.
ओके, बरोबर बरोबर, राईट. खूप सुंदर आहे. तर दादा, आता जसं मूर्त्यांचे रेट्स तुम्ही बोलले मिनिमम रेट्स असतात, तर साधारणतः स्टार्टिंग टू मॅक्सिमम काय आहे आपल्याकडे?
4000, सॉरी, 400 रुपयापासून आपल्याकडे 11,000 मॅक्स, म्हणजे 3 फुटाची ड्रेपरी विथ डेकोरेटेड अशी आपण गणेश मूर्ती उपलब्ध करून ठेवलेली.
हा, ओके ओके, बरोबर. आता ह्या साईडला जे सगळे तुम्ही बोलले नाही लेबलिंग लावले, या संपूर्ण मूर्त्या बुक आहेत इकडे संपूर्ण बुक आहेत मित्रांनो, म्हणजे इथे खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि गेले बरेच वर्ष स्टॉल आहे, त्यामुळे एवढं सगळे प्रॉपर माहिती आहे.
येस, नोंदणीच्या आहेत त्या.
म्हणजे मी काय बोलतोय की आता जेवढं स्टॉल मी फिरलोय ना, तर काही ठिकाणी शोधावे लागतात, इथे एका ठिकाणी आले की सगळे भेटणार आहे, <laughs> पण जायची गरज नाही.
येस, हो, कुठं आपण वन रूफ ऑल असं करण्याचा प्रयत्न करतोय.
हां, राईट राईट. कारण की बघा आता मानाचे आहेत, इको फ्रेंडली आहेत, विशाल शिंदे सरांचा पॅटर्न आहे, डायमंड आणि याचं कॉम्बिनेशन पण आहे.
येस, पुण्यामध्ये हे मोजक्या ठिकाणी मिळू शकतो तुम्ही.
क्या बात आहे, बरोबर. पण आता जर असं आलं फॉर एक्झाम्पल, आता ही एक मूर्ती खूप सुंदर आहे मोरावरची, पण ही जर ही आवडली किंवा दगडूशेठ आवडली, मी स्क्रीनशॉट घेऊन पाठवला तुम्हाला, तर ऑनलाईन बुकिंग होईल.
ऑनलाईन बुकिंग घेतो आपण, इन्स्टावर, व्हॉट्सअपवर.
ओके,
इव्हन त्यांना जर का नंबर दिला आपण, तर मी मला रिक्वायरमेंट पाठवली तशी मूर्ती मी फोटो पाठवू शकतो.
हां, क्या बात आहे. आणि मग ते डिलिव्हरी वगैरे होणार नाही ना फक्त?
डिलिव्हरीसाठी आपण पुण्यामध्ये मदत घेतो स्विगी डंझो वाल्यांची, त्यांची राहते आणि त्याचे चार्जेस काय असतील ते त्यांनी डिस्कस करावे, त्याच्यात आपलं इन्व्हॉल्वमेंट काही नाही.
हां, ओके, पण मग ती जबाबदारी त्यांची असते, त्यांना बेअर करावं लागेल. ओके, परफेक्ट,
पण गेले 5-6 वर्ष आपण मदत घेऊन अशा मूर्ती पोहोचवत आहोत.
पोहोचवतो, राईट.
इको फ्रेंडली असता करून तशी मदत करतो.
हां, ओके. आपल्यासोबत काही गणेश भक्त आहेत जे की सर मूर्ती बघायला आला होता का केली बुक ऑलरेडी तुम्ही?
माझी खरं तर बुक करायची गरजच नाहीये.
ओके
म्हणजे नेहमीचा पॅटर्न असतो तसाच आमचा असतो.
ओके
फक्त कलरमध्ये काय कॉम्बिनेशन असेल ते फक्त, बाकी काय नाही.
ओके, मग दरवेळेस इकडेच असतं तुम्ही गणपती बघायला?
बालमित्र आहे.
ओके, क्लासमेट्स, क्या बात आहे. बस, मग कशा वाटतात मूर्त्या म्हणजे आता तुम्हाला?
छान एकदम, म्हणजे मस्त.
छान आहेत ना? ओके मॅम, तुम्हाला कशा वाटल्या?
सुंदर.
सुंदर.
म्हणजे माझं जसं लग्न झालं तेव्हापासून आम्ही इथेच करते मी बुक म्हणजे.
ओके, क्या बात, thank you. आता इको फ्रेंडली चालू करूया, पण त्याच्या आधी मला आहे ना इकडे दगडूशेठ दिसत आहेत, म्हणजे
दगडूशेठचे भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे, जसं मोती धोती छोट्या मूर्तीपासून मोठ्यापर्यंत.
ओके ओके, मोठ्यापर्यंत. ओके,
मगाशी आपण मोठी मूर्ती बघितली, आता ह्या थोड्या मीडियम आणि थोडीशी मोठी साईज म्हणजे 1.5 फूट 15 इंच.
राईट, ओके. म्हणजे याच्या अर्थ कोणी मूर्ती बघतंय तर त्यांना इथे सायझेस भेटून जाणार.
आता ह्या मूर्तीमध्ये पण सेम साईज आहे, पण दोन वेगवेगळे प्रकार आहेत.
ओके
सोंडेवरची नक्षी ही सिंपल आणि ह्याच्यामध्ये अजून एक साधा प्रकार आहे आपल्याकडे अवेलेबल.
ओके, म्हणजे आता जर बघायचं झालं तर ही दगडूशेठमध्ये काही बरे जवळ 12 ते 14 प्रकार येतात, तर त्यातले ही ओरिजिनल वाली टाईप्स, ही थोडीशी म्हणजे मॉडिफाईड जे आपण बोलतो, राईट.
हो, येस, मॉडिफाय केलेली आहे.
आता बघू शकता वरती खूप सुंदर मूर्त्या आहेत. हे ड्रेपरी खूप सुंदर, म्हणजे ह्याला खूप आधीपासून. आता आपला दरवेळेस स्टॉल किती चालू होतो, म्हणजे चालू काय होतो?
आपला राखी पौर्णिमेच्या आधी खरं मूर्ती येऊन थांबतात आपल्या इथे, म्हणजे स्टॉक होतो, पण डिस्प्लेला आपण राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू करतो.
ओके ओके, पण जर आता मग कोणाला पुढच्या वर्षी, म्हणजे ह्या वर्षी तर बघतातच आहेत, पण पुढच्या वर्षी कोणी बघतंय तर राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आले की आपल्याला बघायला भेटणार आहे.
इव्हन आधी संपर्क केला तर आपण कॅटलॉग शेअर करून बुकिंग घेतो. म्हणजे माझे काही ग्राहक असे आहेत की त्यांना कॅटलॉग पाठवला, 3 फुटाच्या मूर्ती आपल्याला स्टॉकमध्ये ठेवणं अवघड आहे, कारण कॉस्टिंग जास्त असतं.
ओके, कॅटलॉग बरोबर,
त्यासाठी आपण त्यांचे फोटोवर बुकिंग घेतो आणि त्या ह्याच्यात मागून घेतो.
मागून देतो. आणि लवकर भेटलं तर अजून चार्जेस पण जास्त भेटतात.
येस,
तिकडे एक मित्रांनो खूप सुंदर मूर्ती आहे, ती दाखवतो तुम्हाला. बघा, जसं तुम्ही बघू शकता विशाल शिंदे सरांच्या पॅटर्न ती दाखवतोच तुम्हाला. पण आता इको फ्रेंडली आपण कव्हर करतो, राईट.
तर हे तुमच्या मागे जे आहेत ते इको फ्रेंडली आहेत, पीओपी आहेत?
या सगळ्या इको फ्रेंडली आहेत.
ओके
मी ग्राहकांना सांगतो इको फ्रेंडली घेतल्यावर घरीच विसर्जन करायची, हौदामध्ये जायचंच नाही, कारण ही मातीची मूर्ती आहे, 5 मिनिटात मऊ होते, मग ती विद्रूप होणार, बाहेर निघणार.
ओके, क्या बात. ओके,
त्यापेक्षा तुम्ही घरी करा, ती माती मोठ्या झाडाला तुम्ही वाहू शकता.
हां, ओके, क्या बात.
आता आपण टेक्स्चरमध्ये पण आणतोय.
हां हां, ओके, टेक्स्चर कलरिंग.
येस, ग्राहकांना रेड, व्हाईट, येल्लो.
ही मूर्ती ओपन करता येईल कारण याचं finishing खूप सुंदर आहे मित्रांनो, बघू शकता.
Yes,
जसं आता टेक्स्चर आहे तर या टेक्स्चरमुळे ना राहुल शिंदे सरांची आठवण आली, एकदम बेस्ट कलरिंग करतात. हे बघा, खूप सुंदर दिसतं. म्हणजे याच्यावर लाईट वगैरे लावली तर आणखी जबरदस्त दिसेल. खूप सुंदर मूर्ती मित्रांनो, बघू शकता. आता ह्यांची इको फ्रेंडलीची काय कॉस्टिंग जाईल आपली साधारणतः?
इको फ्रेंडली 500 रुपयापासून कागदाच्या लगद्यातली मातीतली मूर्ती शाडू मातीमध्ये ती आपण बनवली आहे.
ओके, क्या बात आहे.
साधारण ही आपण 5,500 पर्यंत ग्राहकांना देतो, प्लस शाडू माती, म्हणजे लाईट वेट करण्याचा प्रयत्न.
ही कागदाच्या लगद्याची. ओके,
शाडू, yes
बरोबर, म्हणजे easy to pick up, easy to handle, right. कारण under one roof.
yes, under one roof सगळ्या प्रकारची द्यायची सोय.
बरोबर. आता ही मूर्ती पण इको फ्रेंडली, ही POP आहे.
नाही, ही POP आहे.
okay,
Yes yes yes, अशीच आपली इको फ्रेंडली.
पण आता तुमच्या स्टॉलवर असं आहे ना की फिनिशिंग जे दोन्हींची आहे समजून येत नाही कुठली इको फ्रेंडली कुठली POP.
समजून येत नाही कुठली इको Friendly आणि कुठली POP.
कारण आता ही जी तुम्ही बोलले POP plus, sorry, eco friendly plus paper, आता ही जी बघतो सेमच वाटते.
Yes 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 yes,
म्हणजे पहिले लोकांना होतं की इको फ्रेंडली तेवढी अट्रॅक्टिव्ह नाही दिसत फिनिशिंग.
attractive नाही होत, आपण अट्रॅक्टिव्ह करून देतोय.
ओके
आणि सेम अशी मी शाडूमध्ये पण देतो.
ओके, शाडोमध्ये
ह्यासाठीच ती ह्या सेक्शनमध्ये ठेवली आहे की ही मूर्ती आपण मेक टू ऑर्डर करून देतोय.
ओके, बरोबर.
आपण इको फ्रेंडलीमध्ये वन टोन म्हणतो, तशी एका रंगामध्ये dark colour, blue colour, orange colour अशा वेगवेगळ्या वन टोन मध्ये पण देतोय.
Okay, right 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 right, बरोबर. ऍक्च्युली हे ना, मागच्या वर्षी काही लोक आम्ही जे ठाणे मुंबईला व्हिडिओ बनवले होते तिथं वन टोन पेपर शाडू मिक्स हे तिथं पाहिले होते, पुण्यात नाही पाहिले.
हे येस,
आणि हे मुंबईकरांना खूप आवडतं सिंगल कलर.
वेगळा हा प्रकार खरं मुंबईकर किंवा पुणेकरांच्या बाहेरचा क्राऊड, असा क्राऊड आहे आपल्याकडनं ह्या मूर्त्या घेतं.
बरोबर बरोबर घेतो. आता ही
पुण्याच्या बाहेर पण आपल्या मूर्ती जातात, इव्हन महाराष्ट्र बाहेर पण पॅकिंग होऊन जातात.
ओके जातात, क्या बात.
येस,
तर इथे बघू शकता इको फ्रेंडली मध्ये खूप सुंदर मूर्ती आहे तिकडे. जसं खालीही बघू शकता स्वामी रूपही नाही आहे.
स्वामी रूप पण आहेत,
ओके, अष्टविनायक आहे. त्या मूर्त्या खूप सुंदर आहेत. असं जसं इकडे बघू शकता तुम्ही. आता इकडे बघा एक लहान बाल गणेश, म्हणजे ज्यांना हवा असेल हातात मोदक घेऊन इकडे एक पुणेरी स्टाईलमध्ये पुणेरी पेशवा, दगडूशेठ हलवाई आहेत विदाउट हे.
पुणेरी पेशवा. येस, हलवाईमध्ये 3 ते 4 प्रकार आहेत, ज्याच्यावर मेखला पण आहे आणि प्लेन पण आहे.
बरोबर. ओके ओके ओके,
पण ग्राहकांना आत्ताच्या आपल्या प्लेन मध्ये जास्त हे आहे, यावर्षी ट्रेंड जसा चालू आहे
आवडतं, ट्रेंड जास्त राईट. कारण यावेळेस हे ड्रेपरी तर आहेतच, त्याला काही करायची गरज नाही. जसं तुम्ही बोलले इको फ्रेंडलीलाही ड्रेपरी आहे.
हे करता येते. येस,
क्या बात. आता इकडे बघा, ह्या खूप सुंदर मूर्ती आहेत दोन, जसे एक लाकडावर बसलेला आहे आणि एक असा एक झोपाळ्यावर.
झोपाळ्यासारखं.
चंद्रयान इको फ्रेंडली मध्ये.
इकडे बघा, ही एक मस्त मूर्ती आहे, म्हणजे ज्यांना हवी असेल तर ही कम्प्लिटली इको फ्रेंडली POP.
नाही नाही, ही POP.
अच्छा,
आता आपण ह्या सेक्शनला जिथे येतोय तो POP येतोय, आतमध्ये पूर्णतः eco friendly.
हां, okay, Eco friendly. ज्यांना इको फ्रेंडली हवं असेल ना मित्रांनो, खूप सुंदर मूर्ती आहेत. मी तर बोलतो एकदा व्हिजिट करा, कारण इकडे खूप सुंदर इको फ्रेंडली आहेत. आणि हे वाले पण POP आहेत ना.
Yes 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 yes.
तर बघा, जसं तुम्हाला परत एकदा छोट्या मूर्ती दाखवतो, म्हणजे हे बघा विठ्ठल, इकडे बघा एक सोहळ्यासोबत लालबाग विदाऊट सोहळ्यावाला, त्याच्या मागे हे असेल ना, म्हणजे आपलं जर प्रभावळ, प्रभावळ नाही ना, इकडे प्रभावळ आहे.
Peshwa, Lalbaug, मग प्रभावळ नाही.
आता इकडे बघा दगडूशेठ, म्हणजे दगडूशेठ जसं तुम्ही बोलले खूप जास्तच व्हरायटी आहेत, म्हणजे नाराज होऊन जाणार नाही कोणी आला की.
हो,
<laughs>
पुणेकर नाराज व्हायलाच नाही पाहिजे.
क्या बात आहे, मस्त. इकडे बघा आता भटशाही पॅटर्न हा खूप फेमस होतो यावर्षी, गणपती बाप्पाची मूर्ती ही वाली. इकडे बघा आपण एक शंकर रूपात आहे
येस, बालशंकर हा दगडूशेठ जास्त ट्रेंड चालू आहे.
दगडूशेठ. ओके, आता ह्याच्यामध्ये अच्छा, मग हे होल केलेले आहेत,
येस, त्याच्यात आपण आयुध ठेवू शकतो.
बरोबर. आता वरती बघा, वरती खूप सुंदर मूर्ती आहे, जसं बालगणेश विशाल शिंदे सरांच्या पॅटर्न तो दाखवायचा झाला म्हणजे आपण या याच्यावर बघू शकता, जे सोंडेवर जे एक कोरीव काम करतात, Right, तसं आहे.
टेक्स्ट. Yes yes yes.
आता हे मोठ्या मूर्ती आहेत ना इकडे वाल्या या.
हो हो.
तर आपला हा स्टॉल टायमिंग वगैरे काय असतो साधारणतः?
सकाळी 11 ते रात्री 11 रोज.
दररोज ओपन, म्हणजे राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आले की दररोज ओपन.
आणि राखी पौर्णिमेच्या दुसऱ्या आधी पण नोंदणी होते, पण त्यावेळेस एवढं डिस्प्ले नसतो आपला, कारण राखीचं पण आपलं होलसेलचं काम चालू असतं त्यामुळे.
ओके, बरोबर, राईट राईट राईट. तर मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली. गणपती बाप्पाच्या मूर्त्याही खूप सुंदर आहेत इथे, ड्रेपरी आणि डायमंड वर्क. मी तर बोलतो जर तुम्हाला मूर्ती बुक करायची नाही इकडे नक्की व्हिजिट करा, कारण की अशा सुंदर मूर्त्या मी स्वतः सांगतो सर, अख्ख्या पुण्यात सर्व स्टॉलवर फिरून पाहिल्यात, ते एका स्टॉलवर बघायला भेटल्यात.
येस,
राईट, तर खूप सुंदर मूर्त्या आहेत, नक्की व्हिजिट करा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर पुणे गणेशोत्सवला सबस्क्राईब करा. That's all for the day guys, thank you so much for watching. Ganpati Bappa Morya.
Morya.